मंडळी, ममता कशी वाफ घेते, तिला सर्दी भरपूर झाली. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा Kokani.chetan आज व्लॉग घेऊन येत आहे तुमच्यासाठी. आज संडे आहे आणि आज मला सुट्टी आहे. आज आरामाचा दिवस आहे, पण तसा काय आराम होत नाही, कारण काही ना काही कामं असतातच. काल पण सुट्टी होती, पण कालचा अख्खा दिवस गेला कामात, इकडे तिकडे जाण्यात, घरचं आवरण्यात. आणि आज पण जायचं आहे जरा सामान वगैरे आणायला. बघूया दुपारनंतर जाऊ. आता आटपलं सगळं माझं घरचं थोडंसं आटपलं, पूजा वगैरे झाली. आणि ममताला विचारूया आता काय करते ती जेवणामध्ये, बघूया. ममता काय करतेस?
काम करते जरा.
हम्म. ममताचा काय अभ्यास चालू आहे, काहीतरी करते, काहीतरी तयारी करते ती.
लिहितेय काहीतरी.
हा, काहीतरी लिहिते ती.
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे.
अच्छा, जेवणामध्ये काय आज करायचं मग?
तू सांग.
मी काय सांगू, तू सांग, तू बनवणार जेवण.
आज एकच काहीतरी बनवते मी जेवणामध्ये असं.
आज आमची तब्येत पण जरा ठीक नाही आहे, सर्दी खोकला खूप झालेला. मला दोन दिवस खूप होता सर्दी आणि खोकला. मी खूप असा गरम पाणी वगैरे वाफ घेतली आणि गरम पाणी पण पिलं. आज सकाळी पण पियालो, तेव्हा जरा खोकला थोडा बरा वाटलाय. तुम्ही पण घ्या असंच गरम पाणी वगैरे घेत राहा. आता पावसाळा मध्येच अचानक चालू झाल्यामुळे हे सगळं येत आहे साथी. ममताची तब्येत डाऊन आहे, तिला पण ताप सारखा आलाय,
हम्म ताप सारखं वगैरेच वाटते, आवाजावरून कळत असेल ना.
आवाजावर पण अंग पण तिचं गरम लागतंय. तिला पण सांगितलंय मी काहीतरी घे गरम पाणी वगैरे, ती घेईल आता. आणि जेवणामध्ये पण काय नाही, आम्ही नॉनव्हेज जास्त करून खातच नाही, आणि खाल्लं तर कधी मच्छी वगैरे थोडा बहुत खातो. पण आज जरा एकच प्रकारचा काहीतरी राईस करायचा विचार केला आहे, तोच करणार आहे ममता. पुलाव असा एक प्रकारचा राईस सगळा मिक्स असा. बघूया कसा बनल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. आणि अनामिका बघा कशी इथे मस्ती करते. मंडळी, अनामिकाचा पण आवरलाय सगळं, तिला पिंजरा वगैरे तिचा साफ करून तिचं घर साफ केलंय. आणि ती आता गाजर खाते आणि आळस देते बघा कशी. ये ती जराही थांबत नाही मंडळी, एकसारखं तिचं असते की घ्या घ्या म्हणून. तिला एकसारखं फिरवावं लागतंय अंगा खांद्यावरती, आणि तिला बाहेरचं जग पण एकसारखं बघायचं असते. आम्ही दाखवतो तिला, पण भीती पण वाटते की जाणार तर नाही कुठे ती. नाही जाणार ना अनामिका?
अनामिकाने काय केले माहितीये का?
काय
अनामिकाला विचार.
काय केलं अनामिकाने?
अनामिकाने हे बघ काय करून ठेवलंय, तू बघितलंच नव्हतं.
हा हे बघा मंडळी, अनामिकाने काय केलंय, ममताचं पूर्ण मुहूर्तमणीच तिने चावून चावून ते कसा केलाय बघा, तुम्हाला दिस हे बघा कसा पोचट करून टाकलाय चावून चावून.
काय चावलंय तिने, दिसतोय का? चार.
हे बघा, ती अंगा खांद्यावर खेळते तेव्हा ती असं काय काय प्रकार करत असते.
हा बघितलंच नव्हतं मी. आता तिला काय बोलू शकत नाही ना आपण, जाऊ दे.
हे बघा, हे बघा कसा करून टाकलाय तिने बघा.
हं, करू दे करू दे, चालेल. नाही ती करतो, चालेल हा मला.
ममताच्या ती खूप जवळ येते मंडळी.
हम्म, माझ्या खूप जवळ येते ती. आता पण तिला यायचंय, बघ कशी ओरडते ती.
आता पण तिला यायचं ना, ती बघ कशी मस्ती करते, ती बोलते घ्या घ्या म्हणून मला. अनामिका ये ये ये, मी बोलवलं तर लगेच नाही येत, ममताने बोलवलं तर लगेच येते ती. अनामिका बघा कशी माझ्या हातावरती आली लगेच.
आई ग.
तिला पण इच्छा झाली यायची, बघायची काय करतात ते. चल राईस असं ठीक आहे. टोमॅटो, कांदा, इथे आहे फरसबी, गाजर
फरसबी, गाजर आहे त्याच्यामध्ये, आणि सिमला मिरची आणि बटाटा आणि कांद्याची पात घालायची अजून मला त्याच्यामध्ये.
आणि शिमला मिरची, बटाटा.
हे बघ, हे बघ असं सगळं मिक्स.
ओके, असं सगळं मिक्स असं राईस.
ते कांद्याची पात कसं ते पाण्यात नाही टाकायची असते ना, असं भिजून, त्यामुळे आता हम्म
हो, आणि आता फोडणी देते ममता. मंडळी आता आम्ही जेवायला बसतोय आणि राईस रेडी झालाय. वाव, मस्त गरमागरम आणि
हे बघ, तुला देते वाढून. हे असं आलंय,
चांगला असा सुगंध येतोय.
मस्त आलं ना.
हो,
हे बघ, त्याच्यामध्ये बघ.
thank you Mamata.
हे बघ,
हा बघा मंडळी, चला.
दही पण खाऊ शकतो आपण हो याच्यासोबत दही रायता.
हो, दही खाऊ शकतो पण जरा तब्येत जरा ठीक नाही म्हणून दही नाही खाते.
हम्म, म्हणून दही नाही खाते. हा,
या मंडळी जेवायला, आम्ही जेवून घेतो. आणि अनामिका बघा जेवताना कशी येऊन राहते ती ममताच्या जवळ
अशीच राहते ती अंगठ्यावर डोकं ठेवून.
असे डोकं ठेवून आणि झोपून राहते बघा कशी ती.
हम्म, मग डोळे असे बंद आहेत, झोपतीये.
मंडळी गुड इव्हनिंग. दुपारी जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम केल्यानंतर आता उठलोय आणि चाललोय आता सोसायटीच्या मीटिंगला. सोसायटीचा खजिनदार असल्यामुळे मीटिंगला जावं लागतं. आणि ममताचं बघा काय चालू आहे, ती वाफ घेते, तिला सर्दी जास्त झाली आहे. ममता चांगल्यापैकी वाफ घे.
हम्म. हो
मंडळी ममता कशी वाफ घेते, तिला सर्दी भरपूर झाली.
हा ना. जास्तच डोकं वगैरे दुखायला लागलं.
हा काय, हो तिचं म्हणजे नाक पण भरपूर म्हणजे हे होत आहे सर्दीमुळे, गळतंय.
हा मग तेच तर. लवकर आणि असं पुढे वरून ये, मग मी लावते कडी नंतर.
हो हो चालेल, चल मी जाऊन येतो मीटिंगला.
हा. अनामिका पण कशी त्रास देते पायाखाली, मला घे बोलते.
अनामिका बघा मंडळी कशी खाली मस्ती कशी त्रास देते अनामिका पण, ती पण जाते वरती घ्यायला.
ना ना घ्यायला सांगते वरती.
चल मी जाऊन येतो मीटिंगला. चला मंडळी, गुड नाईट, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
अंकिता आणि पंढरीनाथ फिनाले वीकच्या इतक्या जवळ येऊन आपल्यापैकी एक सदस्य आता बाहेर जाणार आहे.
आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. बस आता बिग बॉस बघतोय एंड.
बघूया फिनाले वीकची संधी कोणाची हुकली आहे.
बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.